यूट्यूबचा लाईव्ह पण आज चालू केलेला आहे. आजचं कलेक्शन लिननमध्ये असणार आहे. सो पटापट सगळ्यांनी आधी जॉईनिंग करून घ्या. आणि वर्क फ्रॉम होममधून जे कोणी जॉईन करत आहेत त्यांनी डब्ल्यू एच एफ असा वर्क फ्रॉम होमचा शॉर्ट फॉर्म कमेंटमध्ये द्यायचा आहे. जे वर्क फ्रॉम होम करतात, जे जॉईन करतात वर्क फ्रॉम होममधून त्यांनी. ठीक आहे, तर लिननचं कलेक्शन बघणार आहोत आज. याचा यूट्यूबला ज्यांना कोणाला इन्स्टाला शक्य नाही ते यूट्यूबला जॉईन करू शकतात. यूट्यूबला सुद्धा चालू आहे लाईव्ह. तर पटापट जॉईनिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण सगळे कलर्स बघून घेऊ जे आता ट्रेंडला साड्या आहेत त्याच्यामधून. ती पण घ्यायची, चेक्सवाली आहे ना नवीन आली महेश्वरी, जे असतील ते कलर दाखवू महेश्वरी. ग्रीन पण आहे ना, तिथे आहे का ग्रीन? आणि ती ऑरेंज ब्लॅकवाली पण. चलो, सो जॉईनिंग करायचं आणि सगळ्यांना जे कोणी जॉईनिंग करताय सगळ्यांनी यूट्यूबचा जो लाईव्ह आहे तो सुद्धा शेअर करायचा आहे.